तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आज कुस्ती मैदान होतं. उभा पाऊस पडला, पावसानं थोडीशी उसंत दिली आणि हे कुस्ती मैदान सन्माननीय सरपंच दीपक भाऊ मदने व त्यांचे सर्व सहकारी तसंच यात्रा कमिटी शहापूर यांनी या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडलं. एक अट्टहास केला. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्याचा वेढा उभ्या पावसात फोडला, त्या पद्धतीने अट्टहास केला. कोणत्याही पैलवानावर अन्याय झाला नाही पाहिजे आणि प्रत्येक पैलवानाला बिदागी मिळाली पाहिजे. जाहिरातीत जेवढ्या कुस्त्या घेतल्या होत्या तेवढ्या सर्व पैलवानांना बक्षीस दिलं आणि हे कुस्ती मैदान पार पाडलं. लाल मातीची त्यांनी ही मोठी सेवा केलेली आहे. जशी देश सेवा दीपक भाऊनी केली, त्याचबरोबर त्यांनी या लाल मातीची सेवा केली. मी सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष बापूदादा लोखंडे महाराष्ट्र केसरी व सरचिटणीस सन्माननीय धनंजय पाटील काका महाराष्ट्र चॅम्पियन व तांत्रिक अधिकारी प्राध्यापक अमोल साठे सर, सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाकडून त्यांचं मनपूर्वक मी कुस्ती निवेदक रमेश थोरात सर, kridalaksh अध्यक्ष, मनापासून मनपूर्वक असं स्वागत करतो आणि त्यांचं धन्यवाद मानतो. तुमच्याच आशीर्वादानं ही लाल माती पुन्हा एकदा उदयास येणार आहे. सर्व पैलवानांच्यावर असंच तुमचा आशीर्वाद राहो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.